ब्रेक नंतर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे sugran आणि chef tushaar आता आपल्या बरोबर आहेत. Welcome Tushaar.
हाय सायली, sugran मित्रमैत्रिणींना तुषारचा नमस्कार.
काय आज स्पेशल काय बनवायचं आपण?
सायली, आज आपण पारंपरिक tomatocha saar ही रेसिपी पाहणार आहोत.
वाव, क्या बात आहे. मस्त गरम गरम सार प्यायला खूप छान वाटतं.
हो हो,
तर आज टोमॅटोचं सार आपण बनवायचं आहे.
येस,
टोमॅटोचं सार बनवायचं आहे आपल्याला, त्यासाठी जे काही साहित्य लागतं ते तुम्ही लिहून घ्या. तोपर्यंत आम्ही इथे तयारी करतो.
साहित्य: टोमॅटोची प्युरी एक मोठा बाउल, बेसन पीठ एक छोटी वाटी, नारळाचं दूध एक वाटी, बारीक चिरलेला लसूण एक मोठा चमचा, बारीक चिरलेलं आलं एक मोठा चमचा, बारीक चिरलेला कांदा एक वाटी, बारीक चिरलेला टोमॅटो एक वाटी, उभ्या चिरलेल्या मिरच्या 4, लाल तिखट 1 चमचा, हळद पाव चमचा, चिंचेचा कोळ एक छोटी वाटी, गूळ 1 चमचा, लिंबाचा रस एक मोठा चमचा, बारीक चिरलेली कोथिंबीर, तेल आणि मीठ.
साहित्य तुम्ही लिहून घेतलेलंच आहे. टोमॅटोचं सार आपल्याला बनवायचं आहे, तर आपण कृती करूयात.
हो हो. सायली, प्रथम आपण 4 टोमॅटो न उकडवता फक्त मिक्सरमधनं ग्राइंड केलेत आणि त्याची प्युरी फ्रेश तयार करून घेतली आहे, सालासकट घेतली आहे.
हो, ते सालासकट आपण वापरलंय.
2 टोमॅटो बारीक चिरून घेतलेत.
हो,
आता आपल्याला त्याचं टोमॅटोचं सार बनवायचं आहे.
ओके
तर कढई घे, आपल्याला तेलाची फोडणी करायची आहे.
ओके.
तर तेल घालूया आपण थोडंसं, एक 2 ते 3 चमचे तेल घ्यायचं आहे व्यवस्थित. म्हणजे अगदी थोडंसं तेल वापरलं तरी आपल्याला काही पदार्थांमध्ये त्याची टेस्ट येत नाही, तसं आपण व्यवस्थित तेल वापरणं गरजेचं असतं.
हां, हो, ओके.
तेल छान तापलंय. आता तू म्हणशील फोडणी म्हटलं की आपल्याला कढीपत्ता आला किंवा आपली मोहरी आली, तर तसं आपल्याला इथे काहीच नाही आहे.
हो हो, नाहीये.
हिंग हा प्रकारच नाही आहे.
बर
इतकी पारंपरिक ही डिश आहे.
बर,
आपल्याला फक्त आलं लसणाचे जे तुकडे आहेत ते आपण चॉप करून घेतलेत, ते आपल्याला व्यवस्थित घ्यायचे.
हां, ओके, बर,
म्हणजे एक एक मोठा चमचा, म्हणजे एक 4-5 पाकळ्या लसणाच्या,
ओके.
आलं
आलंही एक मोठा चमचा आणि लसूणही एक मोठा चमचा आपण वापरलाय.
हो एक मोठा चमचा, हो, मस्तपैकी लाल झालाय.
हो,
आता आपल्या त्याच्यामध्ये कांदा आणि टोमॅटो
एक बाउल कांदा.
पूर्ण बाउल, एक मोठा कांदा आपण घेतलाय जो एक बाउल होता, आणि एक मोठा टोमॅटो, आणि छोटे असतील तर तुम्ही 2 टोमॅटो घेऊ शकता.
बर, 2.
थोडासा गॅस मोठा करून आता आपल्याला त्याच्यामध्ये आपण मिरची चिरून घेतली आहे, अगदी बारीक नाही पण त्याचे उभे तुकडे करून घेतलेत.
हां, हो,
ते 4 मिरच्या घेऊ शकतो आपण, कारण तिखटपणा त्याला व्यवस्थित पाहिजे, त्या मी सगळ्या घालतो.
बर, ओके, बर.
पाव चमचा हळद, एक चमचा लाल मिरची पावडर.
आपण तिखट आणि मिरच्या असं दोन्ही वापरतोय.
हो हो, रंगासाठी आपण थोडंसं फक्त मिरची पावडर, कारण ही काश्मीरी मिरची आहे त्यामुळे त्याला तिखटपणा नाहीये, पण त्याला रंग आहे.
बर, ओके, बर. आणि मिरची आपण फोडणीत नाही घातली, ती नंतर टोमॅटो आणि कांदा घातल्यानंतर घातली, त्याचं काय वेगळं कारण आहे?
नाही घातली, नंतर घातली. हो, तर तू बघशील तर आपल्याला तो मिरचीचा जो फ्लेवर असतो ना तो आत्ता येतो.
हो
म्हणजे फोडणीमध्ये आपण मगाशी मुद्दामून घातला नाही कारण ती करपते, पण आता तो फ्लेवर पूर्ण त्याच्यामध्ये उतरतो.
हो, कळतो.
आता आपल्याला पूर्ण एक बाउल जो आपण प्युरी करून घेतली आहे ती घालून घेऊ.
हम्म
हे थोडंसं मंद आचेवरती आपण उकळी येऊ दे त्याला, तोपर्यंत एक छोटा बाउल घे.
हम्म हां,
आपण त्याच्यामध्ये बेसनाचं पीठ घेतलंय, एक छोटी वाटी, ते आपण घालूया आणि मला थोडंसं पाणी घाल, त्याची आपल्याला पेस्ट करायची आहे.
बर. हम्म ओके, पाणी घालू.
हो, घाल व्यवस्थित. बस, एक चमचा दे. व्यवस्थित आपण ह्याची पेस्ट करायची.
हम्म
आपण आता हे बेसनाचं पीठ पाण्यामध्ये घालून व्यवस्थित मिश्रण करून घेतलंय, ते आता आपण त्याच्यामध्ये घालूया.
हम्म ओके. बेसन पीठ आपण का वापरतोय ह्याच्यामध्ये?
थोडासा थिकनेस यायला.
बर, कारण सहसा आपण थोडंसं पातळ सार ठेवतो, तर ते भाताबरोबर आपल्याला खाताना जरा वेगळं टेस्ट वाटते.
हो हो हो, नाही आता तुला कळेल की आपण ह्याच्यामध्ये कुठेही पाण्याचा वापर केला नाही आहे, पण आपण बेसनाचं पीठ घातलं, त्याला थिकनेस यायला मी म्हणतोय आणि पाणी नाही आहे, तर असं का?
बर, हां, हो, बरोबर.
तर आता तुला कळेल, कारण आपण त्याच्यामध्ये नारळाचं दूध, एक पूर्ण बाऊल नारळाचं दूध घालून आपण ती चांगली एक उकळी येऊ दे.
ओके.
सायली, आपल्याला ह्याला एक उकळी येऊ दे आणि मग त्याच्यात आपण बाकीचे इन्ग्रेडियंट्स टाकून घेऊया.
हम्म ओके, एक 5 मिनिटं.
हो, 5 मिनिटं लागतात.
5 मिनिटं थांबायचं तर आपण एक छोटासा ब्रेक घेऊयात ना, पण तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा sugran. ब्रेक नंतर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे sugran. व्यवस्थित उकळी आलेली आहे ह्याला.
हो, व्यवस्थित उकळी आली आहे नक्कीच.
तर आता आपण पुढची प्रोसिजर बघूयात.
आता सायली त्याच्यामध्ये आपल्याला चिंचेचा कोळ आणि गूळ घालायचा सगळा.
ओके, चिंचेचा कोळ किती? हा सगळा आपण एक छोटी वाटी घेतलेला तो सगळा आपण वापरतोय.
हो, आपण हो सगळा चिंचेचा कोळ,
ओके,
बरोबर. त्याच्यामध्ये तो गुळाचा अख्खा एक मोठा जो तुकडा आहे तो घाल.
हा
हो
एवढा सगळा गूळ आपण वापरणार आहोत.
हो, सगळा. हो,
ओके.
आणि लिंबाचा रस, हो, एक मोठा चमचा घे, म्हणजे सगळा लागेलच.
लिंबाचा रस देखील सगळा. ओके, मला वाटतं सगळा आहे. हा एक मोठा चमचा लिंबाचा रस वापरतोय.
हो, मस्त त्याला आंबट असा फ्लेवर येतो.
आणि आता अगदी थोडंसं पाणी घाल, कारण आपण जेव्हा सार म्हणतो टोमॅटोचं तेव्हा ते थोडंसं पातळ झालं पाहिजे.
हां. बर.
बास, आता हा चांगला गूळ त्याच्यामध्ये एकजीव झाला पाहिजे, त्याला उकळी येऊ दे. आपण फक्त मीठ आणि कोथिंबीर टाकून त्याला एक उकळी येऊन देऊया.
ओके.
चवीनुसार मीठ, कोथिंबीर,
वा, मस्त कलर आला त्याला, खूप छान दिसतं.
हो
आणि कोथिंबीर घातल्यावर तर अजून ते फ्रेश वाटायला लागलंय.
आणखीन चांगलं वाटतं.
मग आपण हे कशाबरोबर खाऊ शकतो? भाताबरोबर आलंच.
भात आलाच, तुम्ही नुसतं तुमच्याकडे तू कुठून बाहेर आली आहेस आणि चपाती करायला पोळी करायला वेळ नाही आहे, ब्रेड आण, साधे पाव आण आणि त्याच्याबरोबर खा, तरी तुम्हाला चालू शकतं.
हो, क्या बात है,
तुम्ही भाकरी बरोबर देखील मस्तपैकी खाऊ शकता.
खाऊ शकतो. वा वा.
आणि तुझ्याकडे जर तुम्ही व्हेज पुलाव केला असेल, नुसता व्हेज पुलाव, तर त्याच्याबरोबर हे सार तर खूपच छान लागतं.
क्या बात है, मस्त. येस, मला वाटतं उकळलं आता हे व्यवस्थित.
उकळलंय, आपण गॅस बंद करू आणि काढून घेऊया.
काढून घेऊ.
ह्या ज्या काही पारंपरिक गोष्टी आहेत ना, त्या खाण्यात एक वेगळी मजा आहे.
क्या बात है. टोमॅटोचं सार माझ्यासमोर तयार आहे, मला हे टेस्ट करायचं आहे, पण त्याआधी तुम्ही साहित्य आणि कृती लिहून घ्या.
साहित्य: टोमॅटोची प्युरी एक मोठा बाउल, बेसन पीठ एक छोटी वाटी, नारळाचं दूध एक वाटी, बारीक चिरलेला लसूण एक मोठा चमचा, बारीक चिरलेलं आलं एक मोठा चमचा, बारीक चिरलेला कांदा एक वाटी, बारीक चिरलेला टोमॅटो एक वाटी, उभ्या चिरलेल्या मिरच्या 4, लाल तिखट 1 चमचा, हळद पाव चमचा, चिंचेचा कोळ एक छोटी वाटी, गूळ 1 चमचा, लिंबाचा रस एक मोठा चमचा, बारीक चिरलेली कोथिंबीर, तेल आणि मीठ. कृती: प्रथम कढईत तेल गरम करून त्यात बारीक चिरलेला लसूण आणि बारीक चिरलेला आलं घालून परतून घ्या. नंतर त्यात बारीक चिरलेला कांदा आणि बारीक चिरलेला टोमॅटो घालून पुन्हा परतून घ्या. नंतर त्यात उभ्या चिरलेला मिरच्या, हळद, लाल तिखट आणि टोमॅटो प्युरी घालून चांगलं मिक्स करा व थोडी उकळी येऊ द्या. एका बाउलमध्ये बेसन पीठ घेऊन त्यात पाणी घालून मिश्रण तयार करा. उकळी आल्यावर हे तयार मिश्रण त्यात घाला व चांगलं एकजीव करा. नंतर त्यात नारळाचं दूध घालून पुन्हा थोडी उकळी येऊ द्या. उकळी आल्यावर त्यात चिंचेचा कोळ, गूळ, लिंबाचा रस आणि पाणी घाला. चवीनुसार मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालून पुन्हा एक उकळी येऊ द्या. तयार टोमॅटोचं सार बाउलमध्ये काढून सर्व्ह करा. अशा प्रकारे टोमॅटोचं सार तयार.
tomatocha saar तयार आहे इथे, मी ते टेस्ट करू.
हो.
खूप गरम आहे. वा, सगळ्यात छान टेस्ट याच्यामध्ये चिंचेचा कोळ जो आपण घातला होता त्याची उतरली आहे.
हो.
कमाल झालंय, खूप मस्त झालंय आणि खरंच खूप छान तुषार.
तुला माहिती आहे का, ही डेडिकेटेड मी करू शकतो की माझ्या मित्राची आई आहे ज्यांच्याकडे मी राहतो, पूर्णतः त्यांची पारंपरिक म्हणून मी पहिल्यांदाच सांगितलं होतं की पारंपरिक आहे आणि ही जरूर सगळ्यांनी करा आणि जास्तीत जास्त खा, कारण ह्या अशा पद्धतीने आपण रोज जेवलंच पाहिजे, म्हणजे हेल्दी होऊ शकतो.
हो हो हो, येस. मग मी tomatocha saar खूप वेळा खाल्लेलं आहे, पण ह्या प्रकारचं मी कधीच खाल्लं नव्हतं, तर हे खूप मस्त आहे.
हो.
प्लीज ह्या स्टेप्स फॉलो करून एकदा घरी करून बघा, मला खात्री आहे तुम्हाला नक्की आवडेल. आता छान सार तर आपण बनवलेलं आहे, पण आता थोडंसं आम्हालाही सार मिळू द्यात, म्हणजे एक छान टिप मिळू दे.
हो. <laughs> येस. साखरेचा पाक करताना साखरेच्या पाकामध्ये लिंबाची फोड घाला, म्हणजे साखरेचा पाक पांढरं शुभ्र राहतो.
क्या बात आहे, छान टिप आणि अर्थातच एवढी छान recipe. Thank you so much.
Welcome.
चला तर मग आता इथेच थांबायची वेळ झाली आहे, पण उद्या पुन्हा भेटायचं एका नवीन सुगरणी बरोबर आणि अर्थातच तुषार यांच्याबरोबरही मस्त मस्त पदार्थ घेऊन. पण आत्ता बाय बाय.